नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा मस्त असा चमचमीत बिर्याणी भात आज बनवलाय आणि तो सुद्धा कोणताही बिर्याणी मसाला न वापरता बरं का, कारण यामध्ये एक मस्त खास असं विशिष्ट वेगळ्या पद्धतीचं वाटण बनवून घातलेलं आहे. त्यामुळे ना भाताला चव एवढी जबरदस्त आली आहे. म्हणूनच सांगते व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर पटकन मग याची रेसिपी पाहूयात. मी रेसिपीला सुरुवात करते. भात मी कुकरमध्येच बनवते, त्यामुळे कुकर गरम करायला ठेवला. त्यामध्ये घालायचं आहे साधारण छोटी 1.5 पळी तेल. मसाले भात म्हटलं ना तेल जरासं जास्त वापरायचं, म्हणजे मस्त चमचमीत असा होतो. आणि कुकरमध्ये कसं भात पटकन शिजून तयार होतो, त्यामुळे कुकरमध्येच बनवते. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक चमचाभर जिरे घातले. जिरे छान असे फुलले की त्यामध्ये 4 मी इथे काळी मिरी घालते, म्हणजे थोडेसे खडे मसाले वापरणार आहे. त्यानंतर 4 लवंग घालायची. तुम्हाला आवडत असेल तर दालचिनीचा तुकडा पण घालू शकता. तेलामध्ये असे थोडेसे खडे मसाले घातले ना खूप छान असा त्याचा फ्लेवर उतरतो, मस्त लागतो भात एकदम. त्यानंतर इथे एक प्लेटभर मी चिरलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा एकदम पातळ असा उभा चिरून घेतला होता. कांदा भाजत असतानाच यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. थोडा वेळ हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक प्लेटभर मी इथे चिरलेला फ्लावर घालते. आपण यामध्ये ज्या काही भाज्या वापरतो त्या छान अशा तेलामध्ये परतून घेतल्या ना मस्त चव लागते. तर फ्लावरसुद्धा मी परतून घेते आणि पटकन सॉफ्ट व्हावा यासाठी थोडंसं एक चिमूटभर यामध्ये मीठ घालत आहे. मीठ घालून परतलं ना पटकन भाज्या अशा सॉफ्ट होतात. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि नंतर बघा इथे मी एक प्लेटभर चिरलेला बटाटा घातलेला आहे. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकता. तुम्हाला कोणत्या भाज्या आवडत असतील त्या यामध्ये घालू शकता तुम्ही. इथे खरं तर मी कोबी पण घालणार होते, पण माझं हार्ट सर्जरी झाल्यापासून डॉक्टरांनी कोबीचं मला पथ्य सांगितलेलं आहे, त्यामुळे कोबी इथे घातलेला नाही मी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि मगाशी मी म्हटलं होतं की एक खास वाटण बनवायचं आहे, तर त्यासाठी इथे प्लेट भरून मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेताना त्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या सकटच कोथिंबीर घ्यायची. त्यानंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घातल्या यामध्ये. आलं जरासं जास्तच घेतले, तर आल्याचे मोठे मोठे 3 तुकडे घेतलेले आहेत. तर हे सगळं एकत्र बारीक करून घ्यायचे आणि वाटताना यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे. तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे.
या वाटणामुळे ना एवढी भारी जबरदस्त टेस्ट येते भातामध्ये, त्यामुळे हे अजिबात विसरायचं नाही घालायला. आणि अजून बरेचसे घटक यामध्ये मी घालणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर हे सुद्धा चांगलं याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचे. मगाशी मी म्हटलं होतं जेवढं छान असं आपण भाज्या वगैरे परतून घेऊ ना मस्त चव लागते एकदम. तर थोडा वेळ मी चांगला एक 3-4 मिनिट हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी मी घालते टोमॅटो. टोमॅटो चिरताना बघा जराशा मोठ्या मोठ्या फोडी ठेवलेत त्याच्या, जास्त पण बारीक चिरलेला नाही. टोमॅटो घातल्यानंतर अजून थोडा वेळ हे परतून घ्यायचे, पण जास्त पण परतायची आवश्यकता नाही, टोमॅटो पटकन सॉफ्ट होतं. या अगोदरसुद्धा मसाले भाताचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, पाहिले नसतील तर नक्की पहा. तर परतून झालेलं आहे. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. तर इथे मी 1 चमचाभर गरम मसाला घालते, बाकी जास्ती कोणत्याही मसाल्याचा वापर मी केलेला नाही. आणि घरगुती काळा तिखट जे असतं ना काळा मसाला, तो 1 चमचा घालते. आणि तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, पण आज भात बनवण्याचं कारण असं की परवा माझी एक मैत्रीण मला म्हणत होती की रेशनच्या तांदळापासून भाज्या वगैरे अशा घालून व्हेजिटेबल आपण बिर्याणी भात बनवू शकतो का? म्हटलं का नाही, बऱ्याच वेळेला मी बनवलेला आहे आणि खरंच खूप भारी होतो. त्यामुळे म्हटलं आज ही रेसिपी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करावी. तर इथे पहा एक वाटी भरून मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून धुवून घ्यायचे. तुमच्या आवडीने तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, पण मला आज ही रेसिपी रेशनच्या तांदळापासूनच दाखवायची होती, त्यामुळे इथे मी रेशनचे तांदूळ वापरलेत. तर भाज्या छान अशा परतून झालेत, मसालेसुद्धा परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ घालायचा. तांदूळ घालून झाल्यानंतर तांदूळसुद्धा चांगला 1-2 मिनिट या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. पदार्थ कितीही साधा असला ना, बनवताना जर त्याची पद्धत बदलली तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते. तर व्यवस्थित चांगला तांदूळ मी परतून घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि मग अशी भाज्या परतताना पण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना जरासं बेतानं घालायचं. आता ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने 2 वाट्या पाणी यामध्ये घालायचं. एखाद्याला भात असा खूप असा सुटसुटीत आवडतो किंवा एखाद्याला एकदम मऊ असा चिकट भात आवडतो. एकदमच मोकळा फडफडीत भात हवा असेल तर जेवढं आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुपटीने पाणी घालायचं आणि जरासा चिकट हवा असेल तर थोडी अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा घालायचं.
आणि हे जे मी प्रमाण सांगते ते रेशनच्या तांदळाला किती पाणी लागतं त्याचं प्रमाण आहे. तांदूळ बघा वेगवेगळ्या प्रकारचा असतो, त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठेवा. तर छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता यावरती झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत भात शिजून द्यायचा आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, पहिली शिट्टी होईपर्यंत गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि दुसरी आणि तिसरी शिट्टी होईपर्यंत गॅस एकदम मीडियम किंवा कमी ठेवला तर मस्त मऊसूद असा भात शिजतो. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर जरासा मी थंड करून घेण्यासाठी ह्याची वाफ काढून घेते. अगदी थोडेसे मसाले वापरले होते तरीसुद्धा ना एवढा भारी याचा मस्त असा सुवास यायला लागला आहे. एखाद्या दिवशी ना चपाती भाजी बनवण्याचा खरंच कंटाळा येऊन जातो. मग अशा वेळेला मस्त असा गरमागरम चमचमीत असा मसाले भात खायला असला ना भारी वाटतं. आणि संध्याकाळच्या वेळेला तर ना आता बघा थंडीचे दिवस आहेत, असा गरमागरम भात ताटात असला ना कधी खाईन असं होतं. आम्हीसुद्धा आता गरम गरम भाताचा आस्वाद घेतो. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.